नमस्कार, माझं नाव शैलेंद्र प्रतापराव शिंदे, राहणार सायगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मी दरवर्षी तूर हे पीक घेत असतो, पण यावर्षी खरीपामध्ये महाबीज जालना या कार्यालयामार्फत फुले तृप्ती तूर ह्या वाणाची मी निव लागवड केली. लागवड करत असताना महाबीजचे बायो फर्टिलायझर ट्रायकोडर्मा याची बीज प्रक्रिया करून खरीपात पेरणी करून पेरणीबरोबर एकरी एक एक बॅग डी ए पीची पेरणी केली आणि त्यानंतर दोन कटिंग घेतल्या, शेंडे फोडणी करून दोन फवारण्या घेतल्या रासायनिकच्या. ह्या वाणामध्ये मला असं आढळून आलं दुसऱ्या वाणापेक्षा की या वाणाला शाकीय वाढ भरपूर आहे आणि ह्या वाणामध्ये मर हा रोग क्वचितच एक दोन टक्के आपल्याला आढळून मला आढळून आला. आणि या वाणाचं फुलाचा रंग पिवळा असून याला फुलाला लाल रेषा आहे आणि ह्या वाणाचं उत्पन्न मला एकरी आठ क्विंटल आलं आणि मी ह्या वाणात आठ क्विंटल येऊन मला मार्केट रेट पण दोनशे रुपयांनी चांगला मिळाला. आणि मी श ह्या या माध्यमातून शेतकऱ्याला आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या खरीप हंगामात शेतकऱ्यांनी फुले तृप्ती या वाणाची नि लागवड करायची आणि भरघोस उत्पन्न घ्यावं. महाबीजचे धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.